नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, महत्त्वाची माहिती अशी आहे की pm kisan आणि namo किसान योजनेचे जे हप्ते आहे ते आजच्या तारखेमध्ये वितरित होणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये आज श्री नरेंद्र मोदी यवतमाळ या ठिकाणून हे जे हप्ते आहेत ते वितरित करणार आहेत. pm kisan आणि namo किसान योजनेअंतर्गत मित्रांनो आपल्याला सहा सहा हजार रुपये वर्षाला मिळत असतात. तर आज pm किसानचा दोन हजाराचा हप्ता आणि त्याचबरोबर namo किसान या योजनेचे दोन हप्ते एकत्र म्हणजे चार हजार असे एकूण सहा हजार रुपये आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज येणार आहे. यासाठी अठ्ठ्याऐंशी लाख शेतकरी पात्र आहे. अठ्ठ्याऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जे आहेत मित्रांनो आज संध्याकाळपर्यंत क्रेडिट होणार आहे, जमा होणार आहे. ठीक आहे, तर यवतमाळ या ठिकाणून नरेंद्र मोदी एका कार्यक्रमातून या पैशाचं वितरण करणार आहे. तर मित्रांनो, अठ्ठ्याऐंशी लाख शेतकरी यामध्ये पात्र आहे. ज्या शेतकऱ्यांनी वेळेत के वाय सी केलेलं होतं त्या शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार आहे pm kisan आणि namo किसान योजनेचा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.